नमस्कार, Rupali Kamadi Daily Recipes स्वागत आहे. आज आपण misalpav बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खाण्याकरिता पण खूप चविष्ट लागत असतं. इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. इथे तीन मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि एक टमाटर. कुकर घेऊया, कुकरमध्ये मटकी टाकूया, पाणी टाकूया. थोड्याच प्रमाणात मटकीच्या वर येणार याप्रमाणे पाणी टाकायचं. मीठ आणि हळद टाकूया. आता आपण कुकर लावून देऊया. कुकरला दोन सिटी होऊ द्यायच्या. छान अशी मटकी शिजत असतं. खूप छान लागतं misalpav खाण्याकरिता. इथे मी कांदा कापून घेतलेला आहे, टमाटर पण कापून घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन कलर येतपर्यंत परतून घेऊया. छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण कांद्याला काढून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये, कारण आपल्याला कांदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. त्याच टमाटर पण छान असा शिजून घेऊया. लसूण घेतलेला आहे आणि आलं, खोबरकीस घेतलेला आहे, खोबरकीस पण परतून घेतलेला. आता आपण कांदा, टमाटर, लसूण, आलं, खोबरकीस छान असं मिक्सरमध्ये बारीक फिरून घ्यायचं. बारीक फिरून घेतले तर आपले जो misalpavचा मसाला आहे तो छान ग्रेव्ही छान बनत असतं. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. त्या तेल झालं की जिरं टाकूया. जिरं झालं की आपण मसाला बनवून घेतलेला होता तो टाकूया. मसाला छान होऊ द्यायचा. मसाला छान झाला की आपण यामध्ये लाल तिखट टाकूया. तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. तिखट, धनी पावडर आणि थोड्याच प्रमाणात हळद, कारण आपण मटकी शिजण्याकरिता हळद वापरलेली आहे. आणि इथे misalpav मसाला टाकलेला आहे. आपण आज misalpav बनत, बनवत आहे. खूप सोपी आहे बनवायला. चवीनुसार मीठ. छान असा मसाला आता तेल सुटतपर्यंत होऊ देऊया. बघा छान अशी मटकी पण शिजलेली आहे.
मसाला छान होऊ द्यायचा, तेव्हाच आपली मिसळपावची जो तर्री आहे ती छान बनत असतं. यामध्ये मटकी टाकूया आणि आपण मटकी शिजवून घेतली होती, त्यामध्ये पाणी होते, ते पण पाणी इथे आपल्याला वापरायचे आहे. पाणी कमी पडणार तर आपण बाजूला पाणी गरम करून घेऊया आणि गरम पाणी यामध्ये टाकायचे आहे. इथे थंड पाण्याचा वापर नाही करायचा. बघा, छान असे तर्रीवाली misalpav सहज आपण घरी बनवू शकतो. या प्रकारे बनविणार तर खूप चविष्ट बनणार. खूप छान बनलेली आहे misalpav. छान असे आता एक दोन उकळी येऊ द्यायचा आणि आपण गॅस बंद करून देऊया. बघा, छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण कोथिंबीर टाकूया. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. बघा, छान असं तेल तर्री आलेली आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि पटकन बनतं. स्वयंपाक बनविना बनविण्याचा कंटाळा आला असेल तर सहज आपण misalpav बनवू शकतो किंवा काही खायची इच्छा झाली वेगळं तर ही रेसिपी खूप सोपी आहे बनवायला, पटकन बनतं. छान असं misalpav बनवून तयार आहे. आता इथे आपण पॅन घेऊया. पॅन गरम झाला की याला तूप लावूया आणि पाव मी विकत आणलेले आहे, पाव छान गरम करून घेऊया. छान असा misalpav सहज आपण घरी बनवू शकतो. छान असं misalpav बनवून तयार आहे. या प्रकारे बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. स्वयंपाक बनवायचा बनविण्याचा कंटाळा आला असेल तर खूप सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवू शकतो. Bye bye.